कल्याण डोंबिवलीत भाजपाची हॅट्रिक, तिसरा विजय, बहुमताच्या आकड्यापासून अवघ्या अठ्ठावन्न जागा दूर. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीत भाजपाने महायुतीच्या विजयाचा शुभारंभ केला. येथील प्रभाग क्रमांक अठरा मधून रेखाताई चौधरी आणि प्रभाग क्रमांक सव्वीस क मधून आसावरीताई केदार नवरे यांची नगरसेविकापदी बिनविरोध निवड झाली. या विजयानंतर भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दोन्ही विजयी उमेदवारांचे अभिनंदन केले. यावेळी चव्हाण यांनी थेट मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याशी फोनवरून दोन्ही महिला उमेदवारांचे बोलणे करून दिले. त्यावेळी त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस यांनी दोन्ही उमेदवारांचे अभिनंदन केले. आता के डी एम सी महापालिकेत तिसरा उमेदवार विजयी झालाय. कल्याण डोंबिवली महापालिकेत भाजपाने हॅट्रिक केलेली असून तिसरा उमेदवार बिनविरोध विजयी झालाय. कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक सव्वीस ब मधून भाजपाच्या रंजना मितेश पेंडकर बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यामुळे भाजपाने येथील महापालिकेत विजयाची हॅट्रिक केली असून स्वबळावरील विजयासाठी किंवा सत्ता स्थापनेसाठी भाजप केवळ सत्तावन्न जागा दूर आहे. एकशे बावीस जागा असलेल्या के डी एम सी महापालिकेत भाजपा पासष्ट, शिवसेना सत्तावन्न जागांवर निवडणूक लढवत आहे. त्यामुळे भाजप शिवसेना युतीच्या एकूण एकशे बावीस जागांपैकी भाजपाने तीन जागा जिंकत आघाडी घेतलेली आहे. भाजपा महायुतीला येथील विजयासाठी सत्ता स्थापनेसाठी एकसष्ट जागा जिंकाव्या लागतील. भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी कल्याण डोंबिवलीचा गड राखल्याचं पाहायला मिळत आहे. कारण प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण प्रथम नगरसेवक म्हणून निवडून आलेल्या प्रभागात भाजप उमेदवाराची बिनविरोध निवड झालेली आहे. डोंबिवली विधानसभेमधील स्वातंत्र्यवीर सावरकर रोड प्रभागात भाजपाचा तिसरा विजय झालेला आहे. या प्रभागामध्ये नगरसेवक म्हणून पहिल्यांदा रवींद्र चव्हाण निवडून आले होते. हा प्रभाग भाजपाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि याच प्रभाग सव्वीस ब मध्ये भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये रंजना मितेश पेंडकर यांची बिनविरोध निवड झाल्याने भाजप समर्थकांनी आनंद व्यक्त केला आहे. रेखा चौधरी, आसावरी नवरे यांच्यानंतर आता रंजना पेंडकर बिनविरोध विजयी झाल्याने भाजपाने के डी एम सी महापालिकेत तिसरा विजय मिळवला आहे.
रेखाताई रेखाताई आपली अ, विश्व हिंदू परिषदेची, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाची कार्यकर्ती आणि आपली महिला आघाडीची अध्यक्ष होती, बिनविरोध झाली. आणि नवरेताई या सुद्धा अ, डोंबिवलीमधून त्या ठिकाणी अ, त्याही बिनविरोध झाल्या. त्या संघाचं घर, नवरे पूर्ण फॅमिली सगळं दोन्हीच्या दोन्ही अ, या बिनविरोध झाल्या.
रेखाताई, तुम्हाला आणि नवलेताई, तुम्हाला दोघींनाही खूप खूप शुभेच्छा आणि खूप अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय श्रीराम.
Bureau report, S B N Marathi, Kalyan Dombivli.